हिवाळ्यामध्ये मटार भरपूर बाजारामध्ये आलेला आहे. ताजा ताजा फ्रेश मटर आपल्याला मिळतो आहे. तेव्हा ह्याच्या भरपूर रेसिपी आपण तयार करतो. त्यापैकीच कमी तेलाचा झटपट बनणारा नाश्ता आपण तयार करणार आहोत. चला तर मग Preeti Samel Recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी पॅनमध्ये थोडंसं 1 चमचा तेल घेतलेलं आहे आणि ह्या तेलामध्ये आलं आणि लसूण घातलेलं आहे. एक 3-4 पाकळ्या लसणाच्या आहेत आणि 1 इंच आलं आणि इथे मी 4-5 मिरची घेतलेली आहे. ह्या मिरच्या आपण तोडून ह्यामध्ये घालूया आणि तेलामध्ये थोडंसं ह्याला परतून घ्यायचं आहे. ह्याला हलकेसे डाग येईपर्यंत चांगलं आपल्याला परतायचं आहे. त्यानंतर 1 वाटी मटार, अगदी ताजा मटार ह्यामध्ये आपल्याला घालायचा आहे आणि तो देखील थोडेसे डाग येईपर्यंत आपल्याला चांगलं ह्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. चला तर मग मी मस्त असं ह्याला परतून घेते आहे. इथे मी ह्याला मस्त असं परतून घेतलेलं आहे बघा, चांगलं थोडे थोडे डाग आलेले आहेत. ह्याला एका प्लेटमध्ये काढूया आणि थंड करत ठेवूया. तर मस्त असा आपला आता मटरचा नाश्ता आपण तयार करणार आहोत. इथे मी अर्धा कप पोहे घेतलेले आहेत आणि पाव कप इथे डाळे घेतलेले आहेत. आता ह्याला आपल्याला चांगलं थोडंसं भाजून घ्यायचं आहे, कुरकुरीत तयार करून घ्यायचं आहे. ह्याच्यात जे काही थोडंसं मॉइश्चर असेल ते निघून जाईल आणि त्यानंतर ह्याला एका प्लेटमध्ये काढून थंड करत ठेवायचं आहे. तर इथे बघा मी मस्त भाजून घेतलेला आहे. आता प्लेटमध्ये काढून ह्याला आपण थंड करत ठेवूया आणि नंतर ह्याला मिक्सरमध्ये आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आता आपल्याला हे पोहे आणि डाळे काढून घ्यायचे आहेत आणि याला बारीक वाटायचं आहे. बारीक म्हणजे खूप बारीक पावडर नाही करायची, थोडंसं जाड असलं तरीसुद्धा हरकत नाही. तर इथे ही पावडर आपण तयार करून घेतलेली आहे. एका प्लेटमध्ये काढून ठेवूया आपण याला. यानंतर आपण मटार घेतलेला आहे, मटार पण आपण थंड करून घेतला. आता हे सर्व जिन्नस यामध्ये घालूया आणि यामध्येच आपल्याला थोडेसे कोथिंबीरचे देठ घालायचे आहेत आणि हे सर्व आपल्याला पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे आणि थोडंसं जाड ठेवायचं आहे, खूप असं बारीक करायचं नाही आहे. ते सुद्धा आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. इथे मी एका प्लेटमध्ये काढून घेते हे सर्व. आता हे प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे, एका बाउलमध्ये आपण ह्याला ट्रान्सफर करूया. यानंतर ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे बटाटा. तर इथे मी 2 मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतले आणि त्याला किसणीने किसून घेतलेला आहे. यानंतर आपण ह्यामध्ये जी पावडर तयार केली होती पोहे आणि डाळ्यांची ती घालायची आहे. सगळी पावडर आपण इथे घातलेली आहे. चवीनुसार ह्यामध्ये मीठ घालायचं आहे, थोडंसं हिंग घालायचं आहे 2 चिमूटभर, धणा पावडर घेतले आहे 1 चमचा, जिरा पावडर अर्धा चमचा, यानंतर यामध्ये घातला आहे ओवा अर्धा चमचा, चाट मसाला घेतलेला आहे 1 चमचा.
पावभाजी मसाला घेतलेला आहे 1 चमचा आणि इथे मी घेतलेली आहे कांदापात, एकदम बारीक चिरलेला आहे कांदापात. आता सध्या हिवाळ्यामध्ये कांदापात भरपूर येते बाजारामध्ये, त्यामुळे तिचा देखील आपण वापर करायचा आहे. तर इथे मस्त अशी बारीक चिरून घेतलेली आहे. त्यानंतर अर्धी वाटी इथे बारीक चिरलेली कोथिंबीर, कोथिंबीरही आता भरपूर बाजारामध्ये येते, त्याच्यामुळे त्याचा वापर आपल्याला इथे जास्त करायचा आहे. आणि आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, एकदम एकजीव करून घ्यायचं ह्याला. अगदी कमी तेलाचा मस्त असा नाश्ता तयार होतो आणि घरातील सर्वांनाच आवडेल असा हा नाश्ता आहे. चला तर मग मी हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेते. इथे पहा, मी हे सर्व व्यवस्थित मिक्स करून गोळा करून घेतलेला आहे. आता हाताला मी थोडंसं तेल लावलेलं आहे आणि ह्याचा एक पोर्शन आपण काढून घेऊया. ह्याला व्यवस्थित आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि ह्याचा अशा पद्धतीने ह्याची टिक्की तयार करायची आहे. ह्याचे काठ जे आहेत ते आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचे आहेत, ते फुटता कामा नये. अशा पद्धतीने ही टिक्की तयार करून घ्यायची आहे. तुम्ही टिक्की लहान मोठी तुम्हाला जसं हवी आहे तशी तयार करून घेऊ शकता. तर इथे बघा, ही मस्त टिक्की मी तयार करून घेतलेली आहे. आता याच पद्धतीने मी बाकीच्या सर्व टिक्की तयार करून घेते. पोह्यांचा वापर करून आपण मस्त इथे मटार कटलेट तयार करून घेतलेले आहेत. तर बघा, 2 डिशमध्ये मी तयार करून घेतलेले आहेत. किती सुंदर हे मटार कटलेट दिसत आहेत बघा. तुम्ही असेच पण खाल्ले तरी पण छान लागतात ते. आता यामध्ये शिजवण्यासारखं काहीच नाही आहे, त्यामुळे आपण थोडंसं याला हलकंसं फ्राय करून घेणार आहोत. तर इथे मी 2 चमचे तेल घातलेलं आहे. अगदी कमी तेलामध्ये हा मस्त नाश्ता तयार होतो. आता या टिक्की आपल्याला दोन्ही साईडने खरपूस असे थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. तर उलट सुलट करत मी हे टिक्की जी आहे त्या मस्त अशा थोड्याशा क्रिस्पी तयार करून घेते. आणि मस्त असा आपला हा नाश्ता अगदी लहान मोठे सर्वांनाच आवडेल असा नाश्ता आहे. मुलांना टिफिनला देऊ शकता, टी टाईम Snacks म्हणून तयार करून घेऊ शकता, समारंभासाठी तयार करून घेऊ शकता. इतका मस्त हा नाश्ता आहे. चला तर मग प्लेटमध्ये आपण काढूया. ह्याला बघा, मस्त असं क्रिस्पी तयार करून घेतलेलं आहे मी. आणि मटारचा हा मस्त नाश्ता आपला तयार झालेला आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.